तुम्हाला थांबा म्हणते बर का मी, थांबा तुम्ही, मी काय करणार नाही तुम्हाला, थांबा तुम्ही.
मी नाही जात.
हा
झालं बाबा गुरांना चारा टाकून.
ए मिवली बाई, लपव मला, मला लपव कुठेतरी.
का रे,
अगं बायको माग लागली माझ्या, मला लपव लवकर.
का बरं?
अगं सांगतो तुला नंतर, तू आधी मला लपव.
आता कुठं लपू तुला, तुला कुठं?
अगं लपव कुठं तरी.
हा हा, हे घे, ह्याच्या माग लप, नाही दिसणार तू.
अगं मेवणी बाई, आमच्या ह्यांना बघितलं का?
कोण हे?
golya कुठे?
बघितलंय की. हे काय?
इथं होय,
हा,
अगं मेवणी बाई, तुला काय अक्कल बिकल हाय का नाही ग? लपव म्हणलं तर कुशाल दाखवते इथं लपलेत म्हणून. तुला काय अक्कलच नाही बा.
अरे पण तिने विचारलं म्हणून मी सांगितलं ना.
अगं कशाला सांगते?
ए पण तू त्याच्या माग का लागलीये का?
सांगते तुला नंतर.
अरे काय झालं?
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का. अरे आशिकों की माला मेरे गले पहना के, खुशी है वो घर किसी और का बसा के. टना ना टना ना. काय ग?
अरे बंड्या, ती मंदा त्या गोळ्याच्या माग का लागलीये बरं?
आता नवऱ्याच्या मागे नाही लागणार का, गावाच्या मागे लागणार का? हा, ती लग्नाच्या आधी बी त्याच्याच मागे होती, मला कळलंच नाही राव. हे?
म्हणजे?
खाली बस, तुला सगळं डिटेल मध्ये सांगतो, बस खाली.
बरं सांग. हा सांग.
त्याच कसं आहे माहिती का मेवणी बाई, हे बघ, आता जशी मंदा गोळ्याच्या मागे लागली ना, तशी तू माझ्या मागे लाग.
हा. हम्म.
म्हणजे तू माझ्या मागे लागलीस की मग आपल्या दोघांचं लफडं चालू होईल. आणि आपल्या दोघांचं एकदा का लफडं चालू झालं की त्या लफड्याचं रूपांतर मग असं प्रेमात होईल.
हम्म. हा.
आणि मग प्रेमातलं रूपांतर हळूहळू हळू आहे ना, मग कसं आहे, मग आपला साखरपुडा होईल दोघाचा.
हा.
एकदा साखरपुडा झालं की मग आपल्याला लिगली परमिशन भेटन. आणि एकदा लिगली परमिशन भेटली की आपल्या दोघांचं शुभमंगल सावधान, आपल्या दोघांचं धुमधडाक्यात लग्न होईल. आणि मग आपलं लग्न झालं की मग आपण हनीमूनला जाऊ. आणि हनीमूनला गेलं की मग आपल्याला असे छोटे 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 10-12 लेकरं होतील.
हा ना, आणि त्या लेकरांना घे. बावळट.
इंतहा हो गई इंतजार की.
ए यार करणे, अरे माया मागे काय आलं येतोय तू? महत्वाची मीटिंग आहे, मग मी तिकडे चाललोय ना मी.
अरे दुसऱ्या आता माझ्या मित्राचं लग्न झालंय, तो काय मला टाइम देईना म्हणून म्हणलं तुझ्या बरोबर हिंडावा.
अरे मग तुझ्या मित्राचं लग्न झाले, मग माया मागे काय आलं येतो?
अरे येऊ दे की पण.
नाही नाही, मग महत्वाची मीटिंग आहे मला, जातो.
आयला तू काय आम्हाला काय उलटा समजतो काय? हा, जा तुला जायचे कुठे, मी आपला बघन दुसरा जोड्या जा पळ.
काय कळते का नाही, महत्वाची मीटिंग बिटिंग असते माणसाला.
आयला गावात कुणी गप्पा मारा नाही म्हणून म्हणलं त्या दुसऱ्या संग गप्पा मारावा, त्याला एवढा भाव आलाय की ते येऊन सुद्धा देईना मला. आयला माझ्या मित्राचं लग्न झालंय म्हणून असं करतोय का? बरं चालतोय. आयला गुरुदादा आलं. अगं बाबू, ओ गुरुदादा, अहो मला दिवसभर कारमाना, बरं झालं तुम्ही आलं.
ए, करण्या करण्या करण्या, अरे ते सोड, आधी तू मला लपव कुठं तरी.
का लपवायचं
अरे ते मंदी माग लागली, तुझी वहिनी माग लागली माझ्या.
का पण?
अरे तुला सांगतो नंतर, तू आधी लपव मला.
चला चला चला, इथं लपा, इथं लपा, लपा इथं लपा.
का भाऊजी, आमच्या ह्यांना बघितलं का?
का वहिनी? नाही बरं का, पण का का शोधताय त्यांना?
हो काय झालं माहितीये का भाऊजी, सकाळी वाईट जरा आमची चिडचिड झाली.
हा हा
एवढं काय मोठं झालं नव्हतं बरं का, पण यांनी त्या सगळ्या गोष्टीचा राग ना जेवणावर काढला.
हा, काय
अहो सकाळपासून काही खाल्लंच नाही त्यांनी.
काय बोलता? जेवणाला काय नाही का? थांबा. ओ golu dada, बाहेर या, बाहेर या तुम्ही, बाहेर या. अहो तुम्हाला काय कळतं का नाही? हा हा, जेवणावर काय राग काढता? तुमची भांडणं झाल्यात आणि जेवणावर राग काढता. अहो या पोटाला नका मारू, पोटाला जर नसलं तर तुम्ही आता नीट असताल का, चालताल का?
अहो अरे करण्या तू, अरे जेवायचा विषय नाहीये हा, वेगळा विषय आहे जरा.
तुम्ही उपाशी काय राहिलं मला सांगा? ती भांडणं तर रोज होणार आहे तुमची.
अरे
दोघं पण मला खोटं बोलता होय रे, तुमच्या दोघांकडे बी बघते मी आता.
करण्या, करण्या तू पळ आता,
गोळ्याला काय झालं?
का का खोटं बोलले मला?
ओ सोडा वहिनी, वहिनी सोडा, सोडा वहिनी, ओ वहिनी सोडा, पळा, पळा, पळा.
करण्या सोड बर का तू, तुला सांग.
करण्या तू पळ आता, तुला सांगतो चल.
तुम्ही थांबा बर का, तुम्हाला थांबा म्हणते मी.
करण्या पळ लवकर.
थांबा तुम्ही. अहो सरपंच पकडा त्यांना.
ए का रे म्हणता का पकडायला लावलंय?
अहो सरपंच काय सांगू तुम्हाला, या माणसाने आता गावभर पळवलंय मला, तरी हाती लागाय नाही माझ्या.
ए काय केलं रे तू? का गावभर पळतोय?
हाव चुकीच तशी केली म्हणल्यावर गावभर पळणारच की.
ए काय केलं रे?
अहो, सरपंच, मी काय केलंय तवा?
काय केलंय तेव्हा म्हणताय? अहो सरपंच मी यांना काय म्हटलं होतं, मी कुकर लावलाय भाताचा, त्याच्यावर फक्त लक्ष ठेवा. तर ह्यांनी काय केलंय, ते अख्खा कुकर मधला भात काय कोळसा होऊन गेलाय, तरी त्या कुकरकडेच बघत बसले, नुसतं तसं लक्ष ठेवलं, गॅस बंद नाही केला, काय नाही केला, काय माणूस आहे.
ए गोळ्या, काय सांगितलं तर तुला?
अहो सरपंच, मग बरोबर आहे. तिने मला सांगितलं कुकरवर लक्ष द्या, मी कुकरवर लक्ष दिलं, त्याला जागचा हलू नाही दिला.
हा नाही तिथं बरं डोकं लावता, नाही तर डोकं लावायला काय झालं तुम्हाला? लक्ष द्या म्हणजे ते भात शिजला, 4 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करा, असं म्हणणं होतं माझं.
मग तसं सांगायचं ना तू, भात शिजला 4 शिट्ट्या झालं की गॅस बंद करून टाका म्हणून.
एवढं साधं कळत नाही का तुम्हाला?
अरे गोळ्या, हे बायांचं कोडवर्ड मधलं बोलणं असतं, लक्ष ठेवा. म्हणजे चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा असतो. पण मांदा, आता तू काय केलं माहितीये का? तू त्याला सांगितलं अर्धवट, तू त्याला पूर्ण सांगायचं ना. एक काम कर, आता पुढच्या वेळेस काय कर माहितीये का, त्याला आहे ना पूर्ण सांग.
तरच करावं लागणार, शब्द शब्द सांगावं लागणार या माणसाला.
हा बरं ऐक,
तर माझं कुकर बी काळं झालं आणि ते भात बी गेला वाया.
बरं ऐक, आता एक काम कर, भात जर वाया गेला असेल, काळा झाला असेल ना, तर नवीन भात घाल ना.
आपण कुकर झाला की खराब आता.
बरं कुकर नवीन घे. आता मला सांग, नवरा बायकोची भांडणं हे असे चार चौघात रस्त्यावर चांगले दिसतात का सांग बरं? नवरा बायकोची भांडणं असावा, पण कुठं असावा? चार भिंतीच्या आतमध्ये.
4 भिंतीच्या ते चुकलंच माझं, पण माझं डोकंच आउट झालं.
हा
यांनी एवढं मोठं हे केलं मग ते खराब झालं सगळं, मग काय करणार म्हणून.
नाही, बरोबर आहे तुझं, बरोबर आहे, तुझी काही चुकी नाही. नुकसान झाल्यानंतर माणसाला राग येतोच.
हा मग
पण काय कर माहिती का, जे काय होईल ना ते आपलं घरी, रस्त्यात नको. हा आणि जरा पुढच्या वेळेस पासून लक्ष दे.
हो
हा देतो.
हा
हा घरी येतो, पण मारणार नाही ना?
चला घरी. नाही मारत, चला नक्की.
नक्की ना? दरवाजा बंद करून पण मारणार नाही ना आतमध्ये?
आता चालता का कसं?
अय, येतो येतो.
चला.
चालतंय, जावा.
हा. करण्या येतो रे.
हा चालतंय. ओ सरपंच, माझं लग्न व्हायच्या आधी मला या बाया ज्या कोड्यात बोलतात ना ते मला आधी शिकवा तुम्ही.
हा म्हणजे करण शेठ, तुम्हाला पण लग्न करायचे का?
अहो माणूस आहे मी, लग्न होणार कधी ना कधी.
होणार आहे ना?
हा.
बरं ठीक आहे, तुला सांगतो घरी गेल्यावर. एक काम कर, इथं आपलं रस्त्याचं काम चाललंय, पाणी मारत्यात, रोलरवाल्या लक्ष दे व्यवस्थित.
हा. चालतंय.
हा तोवर मी ग्रामपंचायतीत जातो.
हा चालतंय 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 चालतंय.
हा जाऊ का?
हा हा.
ए नवीन बायको, तू पण मेहंदी काढून तयार हो बर का, मी आलोच तयार होऊन.
बाबा थंडी लईच पडली का हो? संध्याकाळचं लय गार लागतं आहे ना? <laughs> थोडं शेकलं की बरं लागतं. सकाळच्या पारी तर उठूशीच वाटत नाही. <laughs>
अहो सरपंच, ते बघा आता मंदीचं गोळ्या संग लग्न झालंय, तर ही गावातली सगळी पोरं ना माझ्या मागे लागलीत, लग्न कर लग्न कर म्हणून.
काय रे? हा काय बोलती?
हा हे बंड्या, करण्या, दुसऱ्या आणि गावातली बरेच काही पोरं मला म्हणतात माझ्यासोबत लग्न कर.
कोण ग? काय म्हणतात तुला?
आता मला सांगा, मला काही चॉईस आहे का नाही? मी ह्यांच्यासोबत लग्न करणार आहे का?
आईला बरोबर आहे, म्हणजे तू या मागे लागलेत का हे पोरं?
हो.
ए करण्या, इकडे ये रे.
का हो सरपंच?
ते बंड्या दुसऱ्या आणि तो खालच्या आळीचा पाप्या नाही का त्यो आणि अनिल, त्यांना ना घरी बोलावले मानव सरपंचानी, काम आहे.
हा. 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 बर बर चालतंय.
लवकर ये, मी घरी आहे.
हा चालतंय चालतंय.
हा मेवणी बाई, तू एक काम कर, आपण घरी जाऊ, तोवर ते पोरांना बोलून आणीन,
हा.
हा.
मी करतो काय करायचं ते. चल मी सांगतो तुला कसं करायचं काय करायचं ते.
बर चालतंय. चाल.
बाबा येऊ का? चल. हे बघ, तुझा माझा विश्वास आहे ना, तू काही टेन्शन घेऊ नको, मी बरोबर त्यांना जागेवर आणतो.
हो सरपंच.
सरपंच या बघा आले याला आणि ती दोन जण गेलात कामाला.
गेल्यात का?
हा.
बरं आले का?
हा.
बरं भांड्या, मी असं ऐकलंय की तुम्हाला मेवणी बाई संग लग्न करायचे.
हा. हा करायचं.
होय?
हम्म.
तुला पण करण्यात, तुला पण
करायची विषय आहे का मग?
मग सरपंच जन्म जन्माच्या गाठी आहे, लग्न करावंच लागेल मला.
करा. होय का?
हा.
बर ठीक आहे. आता मेवणी बाई संग लग्न करायला तुम्ही तिघं नादावले, पण आता तुम्ही तिघांचं काही लग्न नाही होऊ शकत, एकाच कोणाचं तरी होऊ शकतं, बरोबर आहे का नाही?
हा. माझं होईल ना, माझं माझं होईल.
हा
माझं होणार ना.
हा माझं पण होईन.
ए मी काय करतो माहिती आहे का, तुमच्या ना तिघामध्ये ना स्पर्धा घेतो
हा.
काय?
दादा.
बरं का? हो का, आता आहे ना 6 वाजले,
हा.
हा.
उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत तुम्हाला मी वेळ देतो. उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत, बरोबर 7 वाजता आहे ना इथं माझ्या घरी यायचं.
हा.
हा
7 वाजेपर्यंत जो कोणी 12चा पाडा म्हणेल,
हा.
हा
नीट ऐका मी काय सांगतोय,
हा.
हा सांगा.
जो कोणी 12चा पाडा पूर्ण म्हणेल त्याच्या संग मेवणी बाईचं लग्न मी लावून देईल.
हा.
उद्या सकाळची कशाला वाट बघायची?
मग येतो का तुला
मी म्हणतो ना 12चा पाडा.
काय बोलतो?
12चा पाडा?
मग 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 पण मला 12चा पाडा येतोय ना.
शाळेत गेलता का? खरं काय? हा म्हण बरं.
12चा पाडा.
<laughs>
भांड्या बात तू बात फेल फेल.
इथंच बाधा, इथंच बाद. बाद.
अरे अरे उजळणीतला 12चा पाडा पूर्ण.
जा घरी, जा घरी जा.
उजळणीतला 12 आयला मग
वय सरपंच
याला स्पर्धेमधून
अवघड आहे उजळणीतला म्हणल्यावर.
मी म्हणू का?
अरे उद्या म्हणायचं स्पर्धेमध्ये उद्या.
नाही म्हणून आज माझा आत्ता पाठ झालाय.
हे बघ, आता जरी मानला तरी मी काय लग्न लावून देणार नाही, सांगतो पहिलीच गोष्ट, जे काय असेल ते स्पर्धेत होईल.
हा.
बरं बरं आता मी म्हणतो ना पण आता वाजले की 12, मला
हा म्हण,
ही दोघांना पण बाद करून टाका सरळ, माझं लग्न लावून टाका सरपंच.
जाऊ द्या ना घरी. आता वाजले की 12, 12ची ती सुद्धा गेली.
तो होऊ दे ना, त्याचं होऊ दे ना. ते गाणं आहे आपल्याला उजळणीतला 12चा पाडा म्हणायचे.
मग 12च्या 12च्या गाडी गेली का अशी?
अरे ते गाणं आहे, तुला कळतं का? 12चा पाडा, 12 एके 12, 12 दुणे 24.
अच्छा तो आला.
हा पुढे पुढं
हा तो पाडा म्हणायचा.
आहे सरपंच,
पुढं काय?
बरं तुम्ही आता हा उजळणीतला पाडा
तो उजळणीतला पाडा आहे का? आईला अवघड आहे, अभ्यास करावा लागेल त्याला लय.
हा करायचा. आता तुम्ही आहे ना
हा.
हम्म हम्म
निघा आणि सकाळी 7 वाजता यायचं. हा
हम्म.
अय मिळून बाय हार ठेव, तुझ्याशी लग्न मीच करणार.
हा.
बर
पाठ आहे आपला, काय विषय नाही सरपंच, काळजी करूच नका तुम्ही.
हा ठीक आहे, हा ठीक आहे, या सकाळी. हा हा हे बघ तुला मी सांगतो, हे यांच्यातला कोणीच 12चा पाडा म्हणू शकत नाही, मला माहिती आहे ना ही काय चालीची.
खरं का सरपंच?
हा हा बरं येतो.
बर. हो.
हा ये सकाळी.
हो येते.
चाल.
12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 24 अन 10 34, 12 त्रिक 36, 12 चौक हा 48, 12 पंचे.
ए बार चौक अठ्ठेचाळ, काय चाललंय?
अहो 12चा पाडा पाठ करतोय.
का आता काय पाडे पाठ करून शाळेत जायचंय
अहो बोलता तसं नाही, विचारा ना विचारा ना, 12चा पाडा का पाठ करतोय?
का? पाठ करतोय बाराचा पाडा?
अहो सरपंच मला म्हणले ज्याचा 12चा पाडा पाठ असल त्याचं मिळून संग लग्न लावून देणार.
हा.
आणि हे बघा भांड्या काय हुशार नाही आणि दुसऱ्या काय इसार बोळे, त्यामुळे आहे ना मिळून संग लग्न मीच करणार आणि मीच 12चा पाडा पाठ करणार. तसं पण तुमचं लग्न झालंय आता, मिळून संग माझं लग्न झालं, मला कसला आनंद होईल, असा धिंगा लागत आनंद होईल का नाही, म्हणून 12चा पाडा पाठ करतोय.
वा वा वा, होय, झालं का मग पाठ झाला?
हा अहो नाही ना, करतोय ना.
करतोय का?
हा चालते चालते.
कर मग, कर कर कर.
हा हा हा.
करा, मी येतो.
12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36.
12 एके 12, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंच 60.
दुसऱ्या तुला रानात पाणी द्यायचंय ना?
हा हा द्यायचे ना.
रात्रभर द्यायचंय ना?
काय सांगायचे बांडे, मोकार भरलं बाकी आहे मग.
मग मी भरतो ना रात्रभर पाणी तुझं.
आयला काय सांगतो, आयला तेवढं भरलं ना लय भारी काम होईल मग.
हा
एक एक काम कर मग, जा बारी दे तशी, पण मला लय काम आहे आता सध्या.
हा बर, काय करायलास तू आता?
अरे 12चा पाडा लिहित होतो.
बाराचा पाडा होय?
हा
आयला बाराचा पाडा मला शिकव की रे बाराचा पाडा.
हे सोपं आहे.
हा हा.
12 एके 12,
12 1 12, 12 दोन्ही 24,
12 दोन्ही 24, 12 त्रिक 36,
12 त्रिक 36,
12 चोक. ए ए थांब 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 थांब, 12चा पाडा कशाला पाठ करायचो?
12 चौक. ए थांब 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 थांब, बाराच मला कशाला पाठ करायचा तुला?
अरे बांड्या मी तुला थांब म्हणतोय.
अरे मांडी तुला, अरे मायला मीच मांडी आहे, तू म्हणजे मला थांब म्हणतो का काय?
आणि मग तुला 12चा पाडा काय पाठ करायचे?
का कशाला म्हणजे?
म्हणजे तू उद्या जाशील स्पर्धेत, 12चा पाडा खडाखड पाठ करशील आणि लग्न करशील.
हा
मी काय असंच बसून राहायचं का?
मग होते की मग भावकीचं कल्याण झालं झालं, चांगला आशीर्वाद लागन तुला.
हा लग्नाच्या वेळेस कशी भावकी आठवली लगेच, आणि नाही तवा थांबतो, डोकं फोडितो, वावरावून बांधतो, मागाबाळ टाकलं आणि हे केलं आणि ते केलं. मी सांगतच नसतोय 12चा पाडा, अजिबात जमणार नाही.
सांग ना दुसऱ्या,
ऐ, याच्यावर पाडा लिहिलेला आहे.
जा नको सांगू. मी बी रात्रभर अभ्यास करीत असतो माझा माझा, आणि मी मला माझाच पाडा पाठ करीत असतो, पण पाठ करीतच असतो मी. हा रात्रभर चिमणीवर पाडा पाठ करीत असतो मी. हा
ऐका, मी एवढी डाळ निसते आपल्याला वरणाला, तोपर्यंत तुम्ही झाडून घ्या, म्हणजे कसं स्वयंपाक लवकर होईल.
हा चालेल, झालं तेवढं घेतो झाडून सगळं.
हा
12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे, 12 पंचे, 12 पंचे
काय हो, 12चा पाडा पाठ करताय काय?
काय नाही नाही, अगं 12चा पाडा पाठ नाही करीत मी.
मग?
11चं पण पाडा म्हणतोय ना.
हा
हे बघ, 11 1 11, 11 2 22, 11 3 33.
हा हा
13चं पण म्हणतोय, 13 1 13, 13 2 26, 13 3 39.
हा हा म्हणा म्हणा.
<laughs> तसंच 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे,
12 पंचे 60,
12 सक,
12 सक 72,
12 साते, 12 आठे, 12 9, 12 10.
84, 96, 108, अहो 120 की.
जमलं बायको, झाडून पण झालं.
झालं ना?
हा
चालते, लावते आता वरण.
हॅलो
बरं आले सगळे?
हा
हा करायची स्पर्धा चालू.
हा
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 बरं झाला 12चा पाडापाठ.
हा
हा
बर चालतंय, चला मेवणी बाई आपण काय करू माहिती का, इकडून सुरुवात करू.
हा, बंड्यापासून सुरुवात करू आपण.
बंड्या मन 12चा पाडा.
हा मी म्हणू का?
हा
आईला मार. इकडे सर, एक मिनिट सर, दुसऱ्या तुम्ही दोघं जा घरी, तुमचा नंबरच येणार नाही.
का
अरे रात्रभर पाठांतर केलाय 12चा पाडा.
अरे मन लवकर मन.
हा ए, म्हणू का? 12 1 12, 12 2 13, 12 3 14, 12 चौक 18, 12 5 60, 12 7 78, 12 8 88, 12 9 1200, 12.
ए चुकलाय गप तू.
चुकलाय बंड्या तुझा पाडा.
चुकला होय?
हा.
हा तुषार
यार बावकी,
ए घे चल.
ए इकडे चल. आला मोठा पाडा म्हणणारा. पाडा काय असतोय मी रात्री पण तुला बनवून दाखवला होता ना, आता पण ऐक. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंच. सरपंच 12 पंच किती हो?
हा म्हण ना म्हण.
ऐ
12 पंच 12 करणे 12 पंच किती?
आठवतंय का?
मी काय सांगू? आयला मग तू जिंकणार शर्यत आणि आम्ही काय इथं काय माशा मारा आलो का?
12 पंच 42. 12 सक काय झालं?
गप तू, चुकलाय तू. ए कर ना, घे पुढे चल.
मी म्हणू का?
हा
12 एके 12, 12 दुने 12, 12 त्रिक 12, 12 चौक 12, 12 पंचे 12, 12 सक 12, 12 साते 12, 12 आठे 12, 12 नऊ 12, बालून जाय 112.
ए 12 12. हा वा छान छान. चुकलाय तू पण गप.
हा ओ सरपंच 12 12 12 म्हणलो की.
असा 12चा पाडा असतो का?
सरपंच मेवणी बाई, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 9 108, 12 10 120.
हा कळलं का? असा असतो 12चा पाडा.
हा.
आला वय आला बर.
आणि मग बरोबर आहे. बरं
हा म्हणतात 12चा पाडा.
आणि चालले बाराचा पाठ करायला आणि चालले मेवणी बाई संग लग्न करायला.
आयला मग आहे, पण ह्याचं तर लग्न झालंय. हा मग आता कसं काय लग्न लावणार ते सोबत?
हा.
हा
ए ते काय माहित नाही. हे बघा सरपंच, जे शर्यत काय ठरली होती की जो कोणी बाराचा पाडा बोलून दाखवेल त्याच्यासोबत मेवणीबाई लग्न करेल.
हा. हा.
आता मी बाराचा पाडा म्हणून दाखवलाय, माझ्यासोबत मेवणीबाईचं लग्न झालंच पाहिजे.
ए golya यार, लाज वाटू दे ना तुला राव. आताच आताच काही दिवसापूर्वी तो लग्न झाले, परत लग्न करायचे का तुला आता?
ए त्याला काय होत नाही, परत लग्न मला जमत.
अरे इथं आम्हाला एक भेटाना, तुला दोन दोन करायच्यात होय? म्हणजे तू दुसरं लग्न करणार आहे?
हा मी करणार दुसरं लग्न.
करणार आहेस ना?
हा करणार आहे.
5च मिनिटं थांबतो फक्त, मी 5 मिनिटं जाऊन आलो. हा
ए भांड्या, ए.
अच्छा पण काय करणार आहे तू?
अगं मध्ये तू बस इथं पाणी भरीत.
काय?
अगं तिकडे तुझ्या संसाराची राख रांगोळी झाली, तुझ्या संसारावर तिकडे ढेपसा पडला, तुझ्या संसाराची होळी झाली तिकडं.
ए यार बाबा काय बोलायलास, नीट सांग की.
अगं गोळ्या तिकडे 12चा पाडा म्हणलाय आणि गोळ्या तिकडे दुसरं लग्न मिनीबाई सोबत करायलाय.
म्हणजे
अगं बाई सरपंचाने हाय का शर्यत ठेवली होती, जे जे कुणी 12चा पाडा म्हणून दाखवील त्याचं लग्न मी मिनीबाई सोबत करून देईन.
कसली? हा
आणि गोळ्याने 12चा पाडा म्हणलाय.
अच्छा, म्हणजे याच्यासाठी बाराचा पाडा शिकून घेतला होय?
म्हणजे आता बरं आहे बाबा, एक घरवाली आणि एक बाहेरवाली. <laughs> भारी.
हा, अशी कशी भारवाली येते ते बघतेच की मी.
हा चल ना तुला मी दाखवतो.
हा चल चल चल, बघतेच ह्यांच्याकडे.
चल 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 लवकर. ठेव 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 तुझा नवरा दुसरं लग्न करायला तुझा नवरा. माझं खोटं वाटतंय ना? सरपंचाला विचार.
काय हो, तुम्हाला लग्न करायचंय?
हा.
काय हा म्हणता सरपंच, तुम्ही यांचं दुसरं लग्न लावून देणार आहे का?
अरे मंदा काय झालं माहितीये का, ही गावातली पोर आहे ना मेवणी बाईला लय त्रास करीत होती, माया संग लग्न कर, माया संग लग्न कर. म्हणून मी काय केलं, एक आयडिया लावली, त्यांना आहे ना बाराचा पाडा म्हणून दाखवायचा, जो कोणी बाराचा पाडा म्हणेल त्याच्या संग मी मेवणी बाईचं लग्न लावून देईल. पण आता हे गोळ्याच मध्ये म्हणला बाराचा पाडा, आता माझं डोकं चालना काय करावं ते.
तुमचं डोकं चालत नाही ना, थांबा तुम्ही, मी डोकं लावते. काय हो, तुम्हाला लग्न करायचंय ना दुसरं?
हा.
मग लग्न करायचं म्हणल्यावर नवरदेवाच्या हातावर छान मेहंदी दिसायला पाहिजे, रंगायला पाहिजे, आहे का नाही?
हा बरोबर.
चला घरी, मस्तपैकी मेहंदी काढून देते मी तुम्हाला.
तू काढशील का?
काढते काढते.
चालेल ठीक आहे.
हा सरपंच, मी काय करते, यांना घरी घेऊन जाते, मस्तपैकी नवरदेवाच्या हातावर मेहंदी काढते, नवरदेव तयार करून इकडे घेऊन येते.
हा.
चालतंय ना? चला
एक मिनिट हा. ए नवीन बायको, तू पण मेहंदी काढून तयार हो बर का, मी आलोच तयार होऊन. चल.
चला.
मस्त दोन दोन बायका.
आहे ना सरपंच, काय राव आजकालच्या नवीन बायका नवऱ्याचं खुशाल दुसऱ्याला लावून दिले.
होय हो सरपंच, तुम्ही खरंच माझं त्या गोळ्या संग लग्न लावून देणार आहेत काय?
मेवणी बाई तुला असं वाटतं का? आता गोळ्या आहे ना कसा नवरदेव तयार होतोय तुम्हाला बघायचं का?
हा
हा बघायचं.
चला माया संग.
चला.
या.
नवरदेवाला मेहंदी काढायची.
मेहंदी काढायची ना तुम्हाला?
हा.
कोणत्या हातावर काढू बरं पहिले?
ह्या हातावर नाही, ह्या हातावर. एक काम कर, दोन्ही पण हातावर काढ.
हा, दोन्ही काढू, पहिले ह्या काढू, मस्त डिझाईन काढते उग.
हा.
या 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 घरात या.
चला चला चला.
चला. लग्न करायचंय का तुम्हाला? हा, दुसरं लग्न करायचंय तुम्हाला?
अयो
हा, मला सोडून दुसरीचा विचार करणार आहे तुम्ही?
अयो,
हा, करताल परत विचार दुसरीचा?
नाही नाही,
दुसरं लग्न करताय वय? थांबा, तुम्हाला दाखवते आता काय आहे ते मंदीच.
अयो मारू नको ना.
हा, करणार?